Saif Ali खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी मोठी अपडेट आता समोर येते. मुंबई पोलिसांनी मुख्य आरोपीला ठाण्यातून अटक केली आहे. शनिवारी मध्यरात्री उशिरा ठाणे येथील हिरानंदानी इस्टेट येथे सुरू असलेल्या मेट्रोच्या बांधकामाजवळील कामगार छावणीतून या आरोपीला अटक करण्यात आली आहे. 16 जानेवारीला सैफ अली खानच्या घरात घुसून या अभिनेत्यावर चाकूने हल्ला केल्याची कबुली या हल्लेखोराने पोलिसांसमोर दिली आहे. पुढील चौकशीसाठी त्याला खार पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलंय. ANI या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार सैफच्या हल्लेखोराला ठाण्यातून अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांना हा आरोपी एका रेस्टॉरंटमध्ये वेटर म्हणून काम करत होता अशी माहिती मिळाली आहे. विजयदास, बिजॉयदास, बीजे, मोहम्मद इलियास अशी अनेक नावं वापरून हा आरोपी काम करायचा. आरोपी मूळतः पश्चिम बंगालचा रहिवासी आहे. आरोपी गेल्या 7-8 महिन्यांपासून मुंबई आणि ठाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होता. अटकेच्या काही दिवस आधी तो एका कंत्राटदाराबरोबर बांधकाम स्थळावर काम करत होता असंही पोलिसांनी सांगितलंय. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर आरोपी सतत बातम्यांचे चॅनल पाहत होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच अटकेच्या भीतीने त्याने आपला फोनही बंद ठेवला होता. दरम्यान गुरुवारी पहाटे 2 ते 2:30च्या सुमारास सैफ अली खानच्या राहत्या घरात 11व्या मजल्यावर हा दरोडेखोर शिरला. यावेळी सैफने आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी या हल्लेखोराचा सामना केला. सैफवर चाकूने 6 वेळा वार करण्यात आले आणि याशिवाय अभिनेत्याच्या घरातील मदतनीस सुद्धा यामध्ये जखमी झाली होती. रक्तबंबाळ अवस्थेत सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. लीलावती रुग्णालयात त्याच्यावर शस्त्रक्रिया पार पडली. सध्या रुग्णालयातील वरिष्ठ डॉक्टरांच्या माहितीनुसार सैफची प्रकृती स्थिर असून त्याला ICU मधून हलवून स्पेशल वॉर्डमध्ये ठेवण्यात आलंय. दरम्यान शुक्रवारी मुंबई पोलिसांनी या प्रकरणाशी संबंधित पहिल्या संशयिताला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याला वांद्रे येथील पोलिसांनी चौकशीसाठी आणलं. तथापि 5 तासांनंतर त्याला सोडून देण्यात आलं, कारण पोलिसांना आढळलं की या व्यक्तीचा सैफ प्रकरणाशी कोणताही संबंध नाही. शनिवारी पुन्हा एकदा छत्तीसगडमधील सैफवर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात एका 31 वर्षीय व्यक्तीला ट्रेनमधून ताब्यात घेण्यात आलं होतं. मुंबई पोलिसांच्या एका वरिष्ठ IPS अधिकाऱ्याने the Indian एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार दुर्गमध्ये ताब्यात घेतलेला संशयित आरोपी हा मूळ आरोपी असल्याचं दिसत नाही, परंतु आम्ही पडताळणीसाठी एक पथक छत्तीसगडला पाठवलंय. मुंबई पोलीस गुन्हेगाराच्या शोधाचा प्रयत्न करतायत आणि अखेर या प्रयत्नांना यश मिळून मध्यरात्री ठाणे येथून आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. बनावट भारतीय ओळखपत्र असलेला हा हल्लेखोर भारतीय आहे की बांगलादेशी नागरिक याचाही पोलीस तपास करतायत. दरम्यान अटकेबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मुंबई पोलिसांनी सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे. या अटकेबद्दलचे, आरोपीबद्दलचे आणि एकूणच सैफ अली खानच्या हल्ला प्रकरणाचे अनेक अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच असतो. पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.